वार करणार हे हिंदवी स्वराज्य. इथे आयाबायांची पूजा केली जाते. जाऊन सांग तुझ्या बादशाला, आता पुण्याची जहागीरदारी आता महाराजांची अर्धांगिनी झाले ते. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, छत्रपती राजांशिवाय सुगंध नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारताचे आराध्य दैवत, निष्ठाचा महामेरू, बहुजनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. ज्या काळात देव देखील सुरक्षित नव्हते त्या काळी देवाला देखील संरक्षण देणारे मात्र मावळ्यांची फौज उभारणारा महाप्रतापती राजा छत्रपती शिवाजी महाराज होते. म्हणून मला म्हणावंसे वाटते, वाऱ्याला सुद्धा वेग नव्हता, वाऱ्यापेक्षाही राजांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा शिवाजी महाराजांचा इरादा नेक होता. म्हणून हा जिजाऊचा लाडका लेक शिवबा लाखात नव्हे, करोडात नव्हे तर जगात एक होता, तर जगात एक होता. स्वातंत्र्य साम्राज्याचे स्वप्न साकार करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला झाला. शिवाई देवीच्या नावावरून यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. शिवरायांचे बालपण नीतिमत्ता, राज्यव्यवस्था, युद्धकला, गनिमी कावा, घोडेस्वारी शिकण्यात गेले. अफजल खानाचं वध, शाहिस्ते खानाची बोटे कापणे, आग्राहून सुटका, पावनखिंडाची लढाई, सिंहगडची लढाई या प्रसंगातून मला असे म्हणावेसे वाटते, हवेत झेपायचं असेल तर पंखामध्ये निश्चयाचं बळ असायलाच हवे. दरीमध्ये उतरायचं असेल तर आपल्या मावळ्यांसारखं धाडस असावं आणि जर स्वतःचं साम्राज्य निर्माण करायचं असेल तर आपल्या शिवबासारखं काळीज असावं, तर आपल्या शिवबासारखं काळीज असावं. सहा जून एकोणीसशे चौऱ्याहत्तरला रायगड किल्ल्यावर शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला. शिवाजी महाराजांनी मुघल साम्राज्य, कुतुबशाही, आदिलशाही आणि युरोपियन वसाहतवादी शक्तींशी युती व शत्रुत्व दोन्ही केले. शिस्तबद्ध लष्कर व सुसंघटित प्रशासकीय यंत्रणेच्या बळावर छत्रपती शिवाजी महाराजांनी एक सामर्थ्यशाली आणि प्रागतिक राज्य उभे केले. जगात शिवनीतीचा वापर करून अनेक योद्धे लढाई जिंकण्याची उदाहरणे देतात. बराक ओबामा म्हणतात, जर शिवाजी महाराज आमच्या देशात जन्माला आले असते तर आम्ही त्यांना सूर्य संबोधलेले असते. अशा या छत्रपतींना मी त्रिवार वंदन करते आणि जाता जाता शेवटीच मला एवढे म्हणावेसे वाटते, मृत्यूला आव्हान तुम्ही, संस्कृतीचा मान तुम्ही, राजे आमचा अभिमान तुम्ही, अवघा महाराष्ट्र शिवमय व्हावा, अवघा भारत बलशाली व्हावा, यासाठी राजे तुम्ही पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा, म्हणून तुम्ही पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.